पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
दहावी बारावीच्या परीक्षा अवघ्या काही दिवसात होणार आहेत. दहावी बारावीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं नियोजन केलंय. यासोबत आता परीक्षेबाबत महत्त्वाचा निर्णय झालाय. लेखी परीक्षेपूर्वी प्रात्यक्षिक परीक्षेतील नियमात बदल झाले आहेत. प्रात्यक्षिक परीक्षेतील बाह्य परीक्षकांची आता अदलाबदल केली जाणार आहे. आता खाजगी शाळांवरील शिक्षण अनुदानित शाळेत तर येथील शिक्षक इतर शाळांमध्ये परीक्षक म्हणून जाणार आहेत. बाह्य परीक्षा घेण्याचा निर्णय बोर्डानं घेतलाय. बारावीची प्रात्यक्षिक परीक्षा तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. यानंतर दहा फेब्रुवारीपासून लेखी परीक्षा दहा फेब्रुवारीपासून लेखी परीक्षा होणार आहे. दहावीची प्रात्यक्षिक परीक्षा दोन ते अठरा फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. या कालावधीत शाळेत बाह्य परीक्षक येणार आहेत, ते प्रात्यक्षिक किंवा तोंडी परीक्षा घेणार आहेत. बोर्डाच्या परीक्षेवेळी तर कोणत्याही प्रकारची कॉपी किंवा गैरप्रकार झाल्यास परीक्षा केंद्राची मान्यता कायमची रद्द केली जाणार आहे. यासाठी केंद्र वॉल कंपाऊंड, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांची सरमिसळ झाली तर परीक्षा केंद्रावर अनेक ठिकाणी कॉपी झाल्याचं आढळलं आहे. त्यामुळे आता पर्यवेक्षकांचीही सरमिसळ करण्याचा निर्णय शिक्षण मंडळानं घेतला. याचसोबत प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे असणार आहेत. तसेच पर्यवेक्षकांचेही कॅमेरे सुरू ठेवण्यास सांगितले आहे, जेणेकरून परीक्षेतील हालचाली वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवता येतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.